स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
क्षीरसागर यांनी तुमच्याकडे एक तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्या संदर्भात एक वर्षापासून ते काहीतरी त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळत नाहीये. त्यांचा अतिक्रमणाचा विषय आहे आणि एक दुसरा विषय आहे की महापारेषणचा एक तार गेलेली आहे. त्या संदर्भात काय सांगाल, काय कारवाई कशी झाली?
त्यांचा जो काही अर्ज आलेला आहे, पहिला विषय म्हणजे जो अतिक्रमणाचा आहे, तर ते दोन्ही बाजूंची मोजणी करून घेऊन एकदा हद्द निश्चित झाल्याच्या नंतर तिथे कारवाई करणं शक्य होणार आहे. त्यामुळे आम्ही महावितरण म्हणजे ह्या दोघांना सांगून ते मोजणीचं नियोजन लावण्याचं काम चालू आहे. nagarpanchayat त्याच्यामध्ये भूमी अभिलेखला मोजणीसाठी पत्र देईल आणि मोजणी करून घेऊ, म्हणजे तो विषय क्लिअर होईल त्याच्यामध्ये. आणि दुसरा जो विषय आहे महावितरणचा, तर महावितरणच्या विषयामध्ये आम्ही स्वतः दोन वेळेस महावितरणशी पत्रव्यवहार केलेला आहे. मी तुम्हाला आता जस्ट फाईलमध्ये दाखवलेलं पण आहे. आपल्याला किमान महावितरणकडनं त्यांच्या प्रॉपर्टीज कुठं कुठं आहेत याचं प्रॉपर रिपोर्टिंग मिळणं किंवा मग महावितरणनं पर्टिक्युलर त्या व्यक्तीला NOC देणं, या दोन्हीपैकी एक मार्ग आहे. या दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट मिळाल्याच्या नंतर तो विषय क्लिअर होऊ शकतो. आणि शासन निर्णय आहे, ज्या विभागाची प्रॉपर्टी असेल त्या विभागाची प्रॉपर्टी त्या विभागानं सांभाळणं अपेक्षित असतं. तिथे जर महावितरणचे काही नियम तुटलेले असतील तर ते बघणं महावितरणची जबाबदारी आहे आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी ते पाहिलेलं पण आहे, ते त्यांच्या स्तरावरून कारवाई करत आहेत.
आता हे 127/4 मधील हे अतिक्रमण आहे. याच्यावरती तुम्ही बांधकाम थांबवण्यासाठी 22 डिसेंबर 2023 रोजी एक लेटर पण दिलेलं आहे.
त्यांना काही कारवाई केली का?
तर त्यांना काही कारवाई, काही दंड केला आहे किंवा काय आहे?
दंड वगैरे काय केलाय का त्यांनी?
कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाईचं दररोज 200 रुपयानं दंडात्मक कारवाई सुरू आहे त्या विषयामध्ये. आणि तो जो कंप्लिशनचा अर्ज दिलेला आहे ना, तर महावितरणकडनं तो विषय क्लिअर झाल्याशिवाय कंप्लिशनची कारवाई करता येत नाही.